रोज किती पाणी पिलं पाहिजे, किती लिटर पाणी रोज पिलं पाहिजे, असा प्रश्न अनेक वेळा विचारला जातो. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये अशा काही अवस्था किंवा असे काही आजार सांगितलेले आहेत की ज्याच्यामध्ये आयुर्वेद असं सांगतोय की भरपूर पाणी पिऊ नये किंवा तिथे पाणी कमीच प्या. आता अशा कुठल्या अवस्था आहेत किंवा असे कुठले आजार आहेत आणि ह्या अवस्थेमध्ये आपण बसतोय का किंवा आपण रोज किती पाणी पिलं पाहिजे हे सांगणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, शेवटपर्यंत पहा. पाणी हे जीवन आहे, त्याच्याशिवाय जीवन असूच शकत नाही. पाणी जर शरीराला कमी पडलं तर चालणार नाही, हे 100% सत्य आहे. पण मग याचा अर्थ असा आहे का की उठसूट आपल्याला जो सल्ला मिळतो की भरपूर पाणी प्या, भरपूर पाणी प्या, काही झालं की भरपूर पाणी प्या, म्हणजे तुमचं पोट साफ होत नाही आहे का, मग तुम्ही भरपूर पाणी प्या. तुम्हाला पित्ताचा त्रास होतोय का, मग तुम्ही भरपूर पाणी प्या. तुमच्या शरीरात उष्णता वाढली आहे का, मग तुम्ही भरपूर पाणी प्या. तुम्हाला तुमची त्वचा, स्किन ग्लो करायची आहे का, मग तुम्ही भरपूर पाणी प्या. आता असं हे भरपूर पाणी प्या असं सांगणं हे कितपत योग्य आहे? एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या शरीरामध्ये आपण जे काही घेतो, म्हणजे आपण जे काही खातो किंवा पितो ते सगळं आपल्या शरीराला पचवावं लागतं, पचवावंच लागतं आणि पाणीसुद्धा त्याला अपवाद नाही आहे. आता समजा कितीही पाणी पिलं किंवा असं भरपूर पाणी पिलं तर त्याने काय फरक पडणार आहे? फार फार तर लघवीला जास्त होईल, लघवीतून ते पाणी सगळं बाहेर निघून जाईल असा अनेकांचा समज असतो आणि अर्थातच तो गैरसमज आहे. कारण शरीरात गेलेली प्रत्येक गोष्ट ही शरीराला पचवावी लागते. हा काही कुठला पाईप नाही आहे किंवा इकडनं पाणी टाकलं आणि तिकडनं निघालं. शरीरात गेलेलं पाणी हे शरीराला पचवावं लागतं आणि त्यासाठी शरीराची ऊर्जा वापरली जाते. आता हे लक्षात न घेता तुम्ही जर पाणी पित असाल, विशेषतः मी अशा लोकांना सांगू इच्छितो की जे लोक मोजून मापून पाणी पितात किंवा बळच पाणी पितात किंवा ठरवून पाणी पितात, म्हणजे अनेक लोक मी बघतो की ते सांगतात की मी रोजचं 4 लिटर पाणी पितो म्हणजे पितोच, किंवा अनेक लोक सांगतात की 4-5 लिटर पाणी तर दिवसाचं गेलंच पाहिजे. आता मुळात असं मोजून मापून पाणी पिणं ही पद्धत अत्यंत चुकीची आहे, अत्यंत अशास्त्रीय आहे. मग आता रोज किती पाणी पिलं पाहिजे किंवा एक्झॅक्टली पाण्याचं प्रमाण काय असलं पाहिजे हे आपण बघणार आहोतच, परंतु त्यापूर्वी आयुर्वेद जास्त पाणी पिल्याने किंवा भरपूर पाणी पिलं तर काय होतो याच्याविषयी काय सांगतोय ते पाहूयात. वाग्भटाचार्य सांगतायत की अतियोगेन सलिलम तृष्यतो अपि प्रयोजितम प्रयाति श्लेष्मपित्तत्वं ज्वरितस्य विशेषतः वर्धेति आमत्रुट निद्रा तंद्रा आध्मान अंगगौरवम कासाग्नि साध हृल्लास प्रसेक श्वासपीनसान. अर्थात जर तुम्ही गरजेपेक्षा जास्त पाणी पिलात किंवा भरपूर पाणी पिलात, कारण नसताना भरपूर पाणी पिलात, तर तुमच्या शरीरामध्ये हे अधिकचं पाणी हे शरीरात जाऊन पित्ताचं किंवा कफाचं रूप धारण करतं असं आयुर्वेदाने, असं वाग्भटाचार्यांनी सांगितलेलं आहे. आता अनेक ऍसिडिटीचे पेशंट्स आपण पाहतो किंवा त्याच्या GERDचे पेशंट विशेषतः असतात की ज्यांच्या घशाशी पित्त येतं किंवा आंबट कडवट गुळणी येते किंवा त्यांना सकाळी सकाळी उलटी करावी लागते तरच बरं वाटतं. ही उलटी पित्ताची किंवा थोड्याशा कफाची असते.
आता ह्या पेशंटमध्ये काय झालेलं असतं, तर ह्या पेशंटमध्ये पित्ताचा द्रवगुण वाढलेला असतो किंवा कफाचा द्रवगुण वाढलेला असतो. आता इथे एक लक्षात घ्या की त्यांनी पिलेलं हे भरपूर पाणी हे त्यांच्या शरीरामध्ये जाऊन हे पित्ताचं किंवा कफाचं रूप धारण करतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. तसंच दुसरं असं की अन्न पचवण्यासाठी पाण्याची गरज असते, हे अगदी बरोबर आहे. जसं कणिक मळण्यासाठी पाण्याची गरज असते किंवा भात शिजवण्यासाठी पाण्याची गरज असते, पण जर तुम्ही कणिक मळत असताना गरजेपेक्षा जास्त पाणी वापरलं तर तुम्हाला कणिक व्यवस्थित मळता येणार नाही. अगदी तसंच अन्न पचवण्यासाठी जरी पाण्याची गरज असली तरी जर गरजेपेक्षा आपण जास्त पाणी पिलो तर अन्न व्यवस्थित पचत नाही, कारण अग्निमांद्य होतं आणि अग्निमांद्य झाल्यानंतर शरीरामध्ये आमविष तयार होतं आणि हे आमविष सगळ्या शरीरात पसरतं आणि हा सगळ्या शरीरात पसरलेला आम हा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची सूज किंवा संधिवाताचे काही आजार, गुडघेदुखी असेल किंवा अन्यही बाकीचेही काही क्लिष्ट आजार असतात ते देऊ शकतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं. तर वाग्भटाचार्य पुढं असं म्हणतायत की हे जास्तीचं पिलेलं पाणी किंवा भरपूर पिलेलं पाणी किंवा गरज नसताना पिलेलं पाणी हे तुमच्या पोटफुगीचं कारण ठरू शकतं, ज्याला आपण व्यावहारिक भाषेमध्ये पोट डंबरणं असं म्हणतो, त्याचं कारण ठरू शकतं. कारण पाणी जास्त पिल्याने तुमचं अन्नपचन व्यवस्थित होत नाही आणि अन्नपचन वेळेत होत नाही आणि जर अन्नपचन व्यवस्थित नाही झालं, वेळेत नाही झालं तर पोटामध्ये गॅस तयार होतो आणि पोटामध्ये तयार झालेला हा गॅस तुमच्या पोटदुखीचं, पोटफुगीचं किंवा पोट डंबरण्याचं कारण ठरू शकतो. तसंच या गॅसमुळे अंग दुखणे, भूक न लागणे, मळमळणे असे अनेक आजार किंवा अशी अनेक लक्षणं तुम्हाला जाणवू शकतात. जर तुम्हाला वारंवार कफाचा खोकला होत असेल, कफाची उबळ येत असेल तर याच्या अनेक कारणांपैकी भरपूर पाणी पिणं किंवा गरज नसताना पाणी पिणं हे सुद्धा एक कारण आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. तसंच ज्यांना विशेषतः दम्याचा त्रास आहे किंवा अस्थम्याचा त्रास आहे किंवा ज्यांची छाती कफाने भरून जाते, कफाने गच्च होते, श्वास घ्यायला त्रास होतो किंवा ज्यांची छाती कफ झाल्यामुळे घरघर वाजत असते, तर अशा लोकांनी आपण पाणी किती पितो याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. असं तर नाही आहे ना की भरपूर पाणी पिऊन हा कफ तुम्ही स्वतःच वाढवून घेतलेला आहे, तर हे एकदा नीट तपासलं पाहिजे. तसंच ज्यांचं नाकाचं हाड वाढलेलं आहे किंवा ज्यांना जुनाट सर्दीचा त्रास आहे किंवा ज्यांना वारंवार सर्दी होते किंवा तुम्हाला असं सांगितलेलं आहे की तुम्हाला आता ॲलर्जीज आहे म्हणून तुम्हाला वारंवार सर्दी होते, तर असं जर काही असेल तर तुमच्या कफ वाढीचं कारण हे तुम्ही पित असलेलं भरपूर पाणी किंवा अनावश्यक पाणी तर नाही आहे ना, याचीसुद्धा एकदा खात्री केली पाहिजे. जर तुम्हाला तुमच्या पोटामध्ये वायुगोळा तयार होण्याची काही समस्या असेल किंवा तुम्हाला असायटिससारखा एखादा गंभीर आजार झालेला असेल की ज्याला व्यवहारामध्ये पोटात पाणी होणं असं म्हणतात, किंवा जर तुमच्या शरीरावरती सूज असेल किंवा तुम्हाला ग्रहणीसारखा IBS सारखा एखादा त्रास असेल किंवा तुम्हाला मूळव्याध झालेला असेल, तर अशा या सगळ्या अवस्थांमध्ये आयुर्वेद असं सांगतोय की तुम्ही पाणी हे तुमच्या गरजेपुरतंच पिलं पाहिजे, भरपूर पाणी पिणं हे तुम्ही टाळलं पाहिजे.
आयुर्वेद असं सांगतोय की भरपूर पाणी पिल्याने किंवा अतिरिक्तचं पाणी पिल्याने तुमचा जो पाचक अग्नी आहे त्याची शक्ती कमी होते. आता अग्नितत्व हे जलतत्वाच्या विरोधी तत्व आहे. अग्नी ही पचनशक्ती आहे, पाचक शक्ती आहे, तर जल हे जीवनशक्ती आहे. आणि आयुर्वेद असं सांगतोय की शरीरामध्ये या दोन्ही तत्वांचा, दोन्ही शक्तींचा बॅलन्स असणं गरजेचं आहे. पण मग दैनंदिन जीवनामध्ये जनरली आपण किती पाणी रोज पिलं पाहिजे किंवा किती लिटर पाणी पिलं पाहिजे? तर आपलं शरीर आपल्याला याचं उत्तर देत असतं. बघा, सगळे दिवस सारखे नसतात. एखाद्या दिवशी आपल्याला खूप दगदग होते, उन्हात जावं लागतं, तर एखाद्या दिवशी आपल्याला आराम असतो. शिवाय ऋतूसुद्धा वेगवेगळे असतात. हिवाळ्यामध्ये आपल्याला तितकं पाणी लागत नाही, पण उन्हाळ्यामध्ये मात्र भरपूर पाणी लागतं. प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे, कोणाची पित्त प्रकृती असेल, कोणाची कफ प्रकृती असेल. आता यानुसार हे पाणी पिण्याचं प्रमाण आपोआपच बदलतं. आता उन्हाळ्यामध्ये आपण जितकं पाणी पितोय तितकंच पाणी हिवाळ्यामध्ये पण पिलं पाहिजे असा अट्टहास करणं हा वेडेपणा आहे. भरपूर पाणी प्या आणि निरोगी राहा हा सुद्धा वेडेपणा आहे. मग आता एक्झॅक्टली किती पाणी पिलं पाहिजे? तर एक्झॅक्टली तुम्ही किती पाणी पिलं पाहिजे याचं उत्तर रोजच्या रोज तुमचं शरीर तुम्हाला देत असतं. तुमच्या कामानुसार, ऋतूनुसार, तुमच्या प्रकृतीनुसार ते तुम्हाला उत्तर देत असतं. कसं देत असतं? तर आपल्याला होणारी तहान ही संवेदना. तुम्हाला जेवढी तहान असेल तेवढं पाणी प्या. तसंच तुम्हाला जेव्हा तहान असेल तेव्हाच पाणी प्या. इथं मी असं सांगत नाही आहे की तुम्ही पाणी कमी प्या किंवा तुम्ही तहान मारा किंवा तुम्ही तहान सहन करा असं सांगत नाही आहे. पण उगाचच गरज नसताना अननेसेसरी भरपूर पाणी पिणं किंवा एक टार्गेट ठेवून हा एवढं पाणी पिलंच पाहिजे, मग तहान नाही आहे तरी पाणी पित राहणं, असं पाणी पिणं हे चुकीचं आहे. तर व्यवस्थित घोटघोट पाणी प्या, अगदी घटाघटा पाणी पिऊ नका. पाणी चवीनं प्या. तुम्हाला, तुमच्या मेंदूला, तुमच्या मनाला आपण पाणी पितोय हे कळालं पाहिजे. म्हणजे मग अतिरिक्तीचं किंवा जास्तीचं पाणी आपल्या शरीरात जाणार नाही आणि जे काही पाणी पिलोय ते शरीराच्या कामाला येईल. अन्यथा जर तुम्ही भरपूर पाणी पिलात तर कदाचित तुमचे पाचक स्राव त्याने डायल्यूट होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. आणि आपल्याकडे आपण पोट भरणं हे काही फक्त उदर भरणं नाही, तर आपण म्हणतो ना की उदर भरणं नो हे जाणीजे यज्ञकर्म. जर हा यज्ञ असेल तर ह्या यज्ञातला जो अग्नी आहे तो पेटता ठेवण्यासाठी तुम्हाला गरजेपुरतं पाणी पिणं गरजेचं आहे. उगाचच भरपूर पाणी पिणं हे चुकीचं आहे. आयुर्वेदामध्ये अशा अनेक बारीक सारीक गोष्टी दिलेल्या आहेत, आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये अशा अनेक गोष्टी दिलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारचं ते घंटीचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे मग नवीन व्हिडिओ आला रे आला की तो तुमच्यापर्यंत येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.